स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपण जो घरात तवा वापरतो त्या तव्याची काळजी आपण अशा पद्धतीने जर घेतली तर आपल्या घरात कधीही गरिबी राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण जाणून घेऊया की आपण घरात जो तवा वापरतो त्या तव्यामुळं आपल्या घरात गरिबी कशी येते आणि गरिबी नाहीशी कशी होते. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. पहा तर 1 नंबर, गरम तव्यावर पाणी कधीही टाकू नये, जीवनात नेहमी दुर्दैव येते. 2, रात्री गॅसवर तवा रिकामा कधीही ठेवू नये, यामुळे पैशाची कमतरता भासते. 3, तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरात धनसंपत्ती नेहमी वाढते. तर आपणा सर्वांना माहिती आहे की मीठ आणि लक्ष्मी माता यांचा खूप नजदीकचा संबंध आहे, कारण समुद्र मंथनातूनच माता लक्ष्मी तसेच मीठ यांचा उगम झालेला आहे. माता लक्ष्मी ही समुद्रातूनच आपल्याकडे प्रकट झालेली आहे आणि मीठ हे आपल्याला समुद्रापासूनच मिळते. आपल्या घरात सुख समृद्धी टिकून ठेवण्यासाठी वस्तूंचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनावरती होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमचा वास्तुशास्त्रावरती विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्याच पाहिजेत, हेही कायमस्वरूपी लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरात ही वास्तूंचे नियम भरपूर असतात, ते नियमही पाळणे गरजेचे आहे, कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघरच असते. म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणीही निष्काळजीपणा करू नये. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णा मातेचा वास असतो. स्वयंपाकघर जर नीटनेटके आणि स्वच्छ सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कायमस्वरूपी वास करते आणि आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. स्वयंपाकघरासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंशी संबंधित आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यातीलच तवा हा महत्त्वपूर्ण घटक आहे. तवा हा असाच एक उपकरण किंवा वस्तू आहे जी आपल्या घरात आपण कायमस्वरूपी वापरतो. आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा नम्र तवा हा समृद्धी, यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे. यामुळे आपल्या घरात बऱ्याच <coughs> ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील जहाल देतात, तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेरचीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते, तसेच आपल्या घराची लक्ष्मी, समृद्धी, यश, पैसा या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो, हेही तितकंच खरं आहे. कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. जसे अन्न तसे मन असेही म्हटले जाते. म्हणून स्वयंपाकघरात वास्तूचे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. विशेष करून स्वयंपाकघरात वापरले जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल घडू येऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकतो. त्यामुळे आज आपल्या व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेणार आहोत. 1 नंबर, खराब तवा कधीही वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी किंवा भाकरी बनवताना खराब तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखासाठी, कर्त्या पुरुषासाठी सर्वात हानिकारक ठरते. घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यात यामुळे यश येत नाही. सतत हाती निराशा आणि नैराश्यच येते. 2. जळलेले पॅन कधीही वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असं केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. जळलेले पॅन नशीब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकते. त्यातून थेट कधीही खाऊ नका. तव्यावरून चपाती कधीही खाऊ नका, कारण त्यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो. रोटी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि नंतरच खा. 3. तुटलेला किंवा वाकडा तिकडा झालेला तवा वापरणे टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकतो आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो. 4. रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूपच हानिकारक ठरू शकते. असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते.
5. जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा. सर्वजण जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाचे देवता म्हणजेच अन्नपूर्णा माता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. स्वयंपाक केल्यानंतर तवा नेहमी स्वच्छ केला पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजवल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थंड झाल्यावर स्वच्छ करावा असेही मानले जाते. ते अधिक चांगले साफ करण्यास मदत करते. तव्यावर लिंबाच्या रसात थोडे मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी तुम्ही ते कराल तेव्हा ते नवीन सारखे तवा होईल. तसेच ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू सुधारतो. खालील चुका तव्याच्या बाबतीत कधीही करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच तव्यात भाकरी करू नये. असं केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजारपण येऊ शकते. यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. 1. तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका. तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासू नका. यामुळे माता अन्नपूर्णा माता क्रोधित होते. तवा जाळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तेव्हा तवा खरडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे होतात, म्हणून कधीही तवा खरडू नये. 2. गरम तव्यावर पाणी कधीही टाकू नका. तवा गॅसवरून उतरवल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की हे पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात. त्यामुळे गरम तव्यावर पाणी टाकणे हानिकारक असू शकते. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर असा आवाज येतो. या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते आणि या नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. 3. तवा कधीही उघड्यावर ठेवू नये. वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. घरात वापरलेले तवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही याची खात्री निश्चित करा. तव्यावर मिठाचा उपयोग करा. समाजात तुमचा मान सन्मान कधीही कमी होणार नाही. तेव्हा तुम्हाला कधी मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तव्याकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर चपाती किंवा भाकरी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा. त्यामुळे आर्थिक स्थितीत खूप छान बदल होतात. त्याने घरात सुख समृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी चपाती बनवण्यापूर्वी पहिली चपाती गायीसाठी काढावी. त्यामुळे घरात दारिद्र्यता राहत नाही आणि सुख शांती नांदते. तसेच तुम्ही तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर 2 चमचे कच्चे दूध देखील शिंपडू शकता. यामुळे माता लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहते आणि माता अन्नपूर्णा माता आणि माता लक्ष्मी दोघीही आपल्यावरती प्रसन्न होऊन भरभरून आशीर्वाद देतात. तसेच अग्निदेवतेचेही आशीर्वाद आपल्याला मिळतात. 4. बरेच लोक तवा उलटा ठेवतात. यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात. त्यामुळे कृपया करून <coughs> तवा उलटा ठेवू नये, तो नेहमी सरळच ठेवावा. 5. खरं तर तव्याचा संबंध राहुग्रहाशी आहे. त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहुग्रहाचे अशुभ परिणाम आपणास भोगावे लागू शकतात. त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी ठेवावा. तवा नेहमी आडवा ठेवावा, त्याला कधीही उभा करून ठेवू नये. 6. तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी थोडे मीठ टाकावे. असं केल्याने घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नये. याचा वापर पूर्ण झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करून ठेवावा, नाहीतर घरात दारिद्र्यता येते. 7. तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नये असेही मानले जाते. त्यावर शिजवून भाजवून झाल्यावर तो गॅसजवळ कुठेतरी बाजूला ठेवा आणि थंड होऊ द्या. रिकामा तवा गॅसवर म्हणजेच तुमच्या घरातील ठेवणे म्हणजे घरातील संपत्तीत <clears throat> खूप मोठ्या प्रमाणात ताणतणाव येतात. कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते असं म्हटलं जातं. देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. पण तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता ज्यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायमच राहील. माता लक्ष्मीची धनाची देवी म्हणून पूजा केली जाते. माता लक्ष्मी देवीच्या कृपेने धनाची प्राप्ती होते असेही मानले जाते. अशा स्थितीत अशी काही कामे सांगणार आहोत जी तुम्ही दररोज करून माता लक्ष्मी देवीला विशेष करून प्रसन्न करू शकता व तिची कृपा मिळवू शकता. आपल्याकडे भरपूर पैसा यावा सर्वांना असे वाटते. आपण श्रीमंत जीवन आणि उच्च लोकांमध्ये आपली उठबस असावी असं प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी सर्वांचे त्यांच्या परीने प्रयत्नही चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येत नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरीही खूप श्रीमंत होतात, खूप पैसे मिळवतात आणि काही लोक रात्रंदिवस कष्ट करूनही श्रीमंत होत नाही.
कितीही कष्ट जरी केले, कितीही मेहनत जरी घेतली तरीही त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नावच घेत नाही. तुळशी मातेलाही लक्ष्मीशी संबंधित मानले जाते. अशा स्थितीत रोज तुळशी मातेची पूजा निश्चित करावी. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख, समृद्धी, शांतता नांदते. शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. यामुळे साधकाला पैशाच्या समस्येला सामोरे जावे लागत नाही. या दिवशी उपवास ठेवा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी उपवास करणे खूप शुभ मानले जाते. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे, म्हणून शुक्रवारचे व्रत वैभव लक्ष्मी मातेचे व्रत म्हणून ओळखले जाते. हे व्रत केल्याने भक्ताला माता लक्ष्मी देवीची विशेष कृपा प्राप्त होते. हे काम संध्याकाळी करा. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी. यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. संध्याकाळी देवी लक्ष्मी मातेचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावरती राहते. हे काम एक रोज करा. देवी लक्ष्मी मातेचा वास आपल्या मुख्य दरवाजावरच असतो. जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते, अस्वच्छ ठिकाणी माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात नेहमी स्वच्छता ठेवा. स्वामी भक्तांनो, तव्यासाठी वास्तूचे हे काही नियम पाळण्यासह खूप शुभ राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच माता लक्ष्मी माते की जय असे लिहायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.